मानवाला शैक्षणिकदृष्ट्या आणि त्याचबरोबर सामाजिक दृष्टिकोनातून सर्व प्रकारच्या सर्वांगीण विकास सुविधा उपलब्ध करण्यासारख्या खूप परिश्रम घ्यावे लागते आणि हे परिश्रम घेण्यासाठी त्याला शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं ध्येय असतं आणि त्यानुसार या ध्येयाचं अतिशय महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे शिक्षण. शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि त्याकरिता आपल्या शासकीय सेवा निवृत्तीनंतरही तो स्वस्थ बसत नाही. आपल्याला समाजाचे काहीतरी देणे आहे हीच भावना मनात जपत एम एस सी बी विभागातून उच्च पदावर असताना सेवानिवृत्त झालेले भीमराव सावंत यांना गोरगरीब आदिवासी समाजातील होतकरू मुलांना स्पर्धा परीक्षेत योग्य ते मार्गदर्शन मिळावे, त्यांना स्पर्धा परीक्षेचं शिक्षण मिळावं निसर्गरम्य अशा वातावरणात, यासाठी भीमराव सावंत यांनी इगतपुरी तालुक्यातील निनावी गावातील आपल्या जागेत बहुजन हितकारणी सभा संचलित अपरांती अकॅडमीची स्थापना केली. सदर उद्घाटन प्रसंगी अपरांती अकॅडमीचे प्रमुख आणि मार्गदर्शक संचालक सेवानिवृत्त पोलीस अधीक्षक डॉक्टर संजय अपरांती, भीमराव स- सावंत, डॉक्टर महेश घाडगे, डॉक्टर अभय सोनवणे, सोपान टोचे, रमेश शिंदे, निवृत्ती शिरसाट, ढेमसे बाबा, विनोद गाढवे, सागर गाढवे, रामकिशोर उबाळे, सुनील चाटसे, नागेश वळवटे, ग- गणेश कांबळे, हरीश उमरेडकर, रमेश गायकवाड, नामदेव गायकवाड, योगेश शिंदे, ज्ञानेश्वर गायकवाड, राहुल गायकवाड, सखाराम भगत, संतोष कीर्तने, वाल्मिक टोचे, निवृत्ती काटे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी प्रमुख पाहुणे डॉक्टर संजय अपरांती यांच्या हस्ते अकॅडमीच्या फलकाचं अनावरण करण्यात आलं, तर भीमराव सावंत यांनी मान्यवरांचा सत्कार केलाय. बहुजन हितकारिणी सभा संचलित अपरांती अकॅडमी यांचे येथे गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी लोकसेवा आणि राज्यसेवा परीक्षांसाठी मार्गदर्शन केलं जाणार आहे. यासाठी निनावी गावच्या ग्रामस्थांनी ही सहकार्य करण्याचं ठरवलंय. सदर कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांसह निनावी गावातील सर्व उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून आनंद व्यक्त केला. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
जाण्याच्या ऐवजी तिथून इथपर्यंत पोचण्यासाठी तुम्हाला गाडी चालवत येण्याची गरज नाही, कारण आता ऑनलाईन उपलब्ध आहे आणि सगळ्या पोरांकडे अँड्रॉइड असतात. तर अशी या विभागातली मुलं जर आपण ट्रेन करू शकलो आणि इथे जसं आमचे मित्र म्हणाले की तिकडे हॉल आहे, तिथे काहीतरी करू, तसंच एखादं छोटं शेड बनवून एक पंधरा वीस पोरांना जर आपण ठेवू शकलो, त्यांच्या जेवणाची व्यवस्था मी करेन. कारण मी लंडनमध्ये दोन डिग्र्या घेतलेल्या आहेत, ढिगाने मित्र पडलेले आहेत. प्रत्येक वेळी ते एकच सांगतात, साहब कुछ काम बताओ, आपण जे काही करत आहात त्यासाठी आम्ही मदत करू. अशा प्रकारे त्या मदतीचा ओघ वळता करून आणण्यासाठी मी एका जागेच्या शोधात होतो साहेब, खरं सांगायचं की जिथे आपण एखादं शेड टाकलं, पंधरा वीस पोरं राहिली, त्यांना आपण किचन चालू केलं, जेवण दिलं.
ओके सर.
गोरगरीब इतकी मुलं आहेत. आता ह्या दहा वर्षात माझ्या अनुभवामध्ये माझा आत्ता एक विद्यार्थी आहे सोलापूरला, याच्याकडून हजार रुपये, त्याच्याकडून दोन हजार रुपये असे दरमहा त्याला मी पोचते करतो आणि तो अभ्यास करतो. अशा प्रकारचा विद्यार्थी जर त्याचं म्हणणं फक्त मला एक छप्पर द्या, दोन वेळेचं जेवण द्या, झोपायला जागा द्या, मी तुम्हाला करून दाखवतो की मी यातून अधिकारी निर्माण होईल. अशा प्रकारचा एखादा विद्यार्थी आपण बघतो, रिक्षावाल्यांची पोरं I A S होतात, धुणं भांडं करणाऱ्या बायांची मुलं I A S होतात, झाडू कामगारांची मुलं I A S होतात. त्या डोंगरीसारख्या मुंबईतल्या जे जे माझं कॉलेज जे आहे त्याच्या बाजूला डोंगरी विभाग आहे, तिथल्या हातगाडीवाल्या हमालाचा मुलगा तो सुद्धा I A S झाला. आपल्या विभागातले का नाही? या सगळ्या परिसरामध्ये आदिवासी जनतेला त्यांच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या सवलती आपल्याला पोचवायच्या आहेत. तुमच्या माहितीसाठी सांगतो की आदिवासींच्या सवलती घेऊन येणारे विद्यार्थी आपल्याकडचे नसतात, ते नॉर्थ ईस्टचे असतात, म्हणजे मिझोराम, नागालँड, मणिपूर, मेघालय, आसाम. आपल्याकडे एक अधिकारी होते, तुम्हाला माहिती पण नसेल, बी टी निंगलोहा नावाचे. ते निंगलोहा साहेब आदिवासी होते. ते जेव्हा काहीतरी आदिवासींचा प्रश्न निर्माण झाला आणि ते मला कळकळीने सांगायला लागले की तू स्वतः जाऊन काय रे सादडपाडा नावाचं गाव आहे तिथे जाऊन तू स्वतः जाऊन हे प्रश्न सोडव. मी त्यांना स्पष्ट विचारलं, मी म्हटलं सर ते आदिवासींच्या प्रश्नामध्ये आपली एवढी कळकळ का? तर म्हणे तुला माहिती नाही? म्हटलं नाही, मी आदिवासी आहे, मी मिझोरामचा आहे. आपल्याकडचे विद्यार्थी जर आपण पुढे जाऊन पोलीस खात्यात, महसूल खात्यामध्ये, फॉरेस्ट खात्यामध्ये, या सगळ्या विभागांमध्ये इतकंच नाही तर आपण परदेशात पाठवू शकतो. त्याच्यासाठी काय लागतं? सेंटर लागतं. पूर्वी प्रत्यक्ष जागा लागायची, आता बोर्ड लागतो, म्हणून तो आपण बोर्ड लावलाय. बघणाऱ्याला वाटेल हा बोर्ड आहे म्हणजे इथे क्लास चालू आहे की काय? नाही, गरज नाही. त्याला फक्त आपण सांगू शकतो की इथे एक अभ्यासिका तयार झाली. नुसत्या ह्या ओट्यावरती पंधरा पोरं बसू शकतात, एक बोर्ड लावू शकतो आपण आणि इंटरनेटद्वारे मी जे शिकवेन त्या बोर्डावरती मुलं बघतील, क्लास सुरू झाला. आता एवढं डिजिटलायझेशन झाल्यानंतर विद्यार्थ्यांपर्यंत शैक्षणिकदृष्ट्या पोचण्यासाठी कोणतीही अडचण नसू नये असू नये. गरज कसली आहे? इच्छाशक्तीची. माझ्याकडे इच्छा आहे, तुमच्याकडे माणसं आहेत, चला आपण दोघे एकत्र होऊ, सांगड घालूया, एवढंच गरजेचं आहे.
सांगड घालूया.
त्याच्यासाठीची जागा पाहिजे, साहेबांनी जागा दिली. तेही शोधात होते, मीही शोधात होतो. ही इकडची आपली सगळी जी गावं आहेत, पिंपळगाव आहे ना, पिंपळगाव,
पिंपळगाव, धाडगाव, डुकरा, निनावी, भकरा, बुद्रुक, भरीव,
धार धाडगाव, नंतर डोकरा, नंतर भरवीर, हे सगळी गावं जी आहेत ही त्या निमित्ताने आपण कनेक्ट करू शकतो.
बुद्रुक खुर्द.
ही सगळी कनेक्ट कोण करत असतात? राजकारणी करत असतात. मला असं वाटतं राजकारणाच्या सोबत समाजकारणाची सांगड घातली, शिक्षण खात्यातल्या माणसाची सांगड घातली, नोकऱ्या उपलब्ध करून देणाऱ्या माणसाची सांगड घातली, परिसराचा विकास व्हायला काहीच वेळ लागणार नाही. या उद्देशाने आपण पहिल्यांदा या परिसरामध्ये निनावी गावची निवड केलेली आहे. तिथे आपल्या अपरांती अकॅडमीची आज आपण शाखा ज्याचं उद्घाटन करत आहोत. सरांनी जसं म्हटलं तिकडे हॉल आहे भरवीरला,
बाजूला
ते काहीतरी सहा सात किलोमीटर, हा
हा पाच नाही, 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 दोन किलो दोन किलोमीटर.
दोन किलोमीटर.
हा तर तिथे पण जाऊ, तेही बघू हॉल कसा आहे. डॉक्टर साहेब आमचे फार जुने मित्र आहेत, कातोरे डॉक्टर, अगदी म्हणजे सत्त्याण्णव साली त्यांनी माझा एक प्रोग्राम नाशिक रोडला घेतला होता. त्यानिमित्ताने आपण या सगळ्या गावांना एकमेकाशी फक्त सांगड घालणे नव्हे तर त्यांची सांगड शैक्षणिकदृष्ट्या प्रगती करणाऱ्या अपरांती अकॅडमीशी घालण्याची आपली इच्छा आहे असं मी गृहीत धरू का?
हो.
आणि त्यासाठी आपण निनावी गावची निवड करत आहोत. अचानक सांगितलं, मी विद्यार्थ्यांना म्हटलं आपला संध्याकाळी क्लास असतो पोरांनो, तोपर्यंत जाऊन येऊया, त्यानिमित्ताने आपल्याला जागा बघायला मिळेल. समजा मला यायला झालं नाही तर कोणीतरी माझा विद्यार्थी येईल, आपण पोरांचं गोळाफेक घेऊ, रनिंग घेऊ शंभर मीटर, आणखी लॉंग डिस्टन्सचं रनिंग घेऊ आणि त्या सगळ्यातून त्यांना सक्षम करून अभ्यासाचे त्यांच्याकडून टेस्ट पेपर सोडवून घेऊ. आणि पाच पन्नास या एरियामधून जर पोलीस कॉन्स्टेबल झाले तर एरियाचा कायापालट झाला हे सांगण्यासाठी आपल्याला विद्वानाची गरज नाही. आपण स्वतःच बघाल, युनिफॉर्ममध्ये पोरं चाललेली आहेत, आपल्याकडची पोरं पोलीस झाली, इन्स्पेक्टर झाली, डी वाय एस पी झाली, आणखी पुढे गेली. या सगळ्यासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचं तुम्हाला अभिवचन देतो आणि आपण कार्यक्रमामध्ये पुढे जाऊन बोर्डाचं उद्घाटन.
त्यांना अतिशय मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद पण देतो. आणि या कार्यक्रमाला या परिसरातील आमचे मित्र सोपान टोचे, विनोद गाडगे, त्यांचे मित्र गाडगे गाडगे सर, माझे भाऊ नागेश वाळवंटे, अनिल कांबळे आणि त्याचबरोबर माझे अतिशय आधारस्तंभ, मनातून मला प्रेरणा देणारे माझे डॉक्टर रमेश गाडगे सर, त्यांची मंडळी, या सर्वांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. मित्र, गेल्या दोन अडीच महिन्यापूर्वी मी ही शेतीचे माझी रजिस्ट्री केली. त्यापूर्वी रजिस्ट्री करण्यापूर्वी मी गेल्या दोन महिने त्याच्या रजिस्ट्रीच्या अगोदर गेल्या दोन वर्षा दोन महिन्यापासून माय पूर्वीचे मालक आदरणीय मुकुंद काशीनाथ देशमुख साहेब यांच्याशी स सल्लामसलत मी करत होतो, चर्चा विनिमय करत होतो. आणि दोन महिन्यानंतर त्यांनी आमच्या किमतीमध्ये ठरल्यानंतर माझ्यासोबत साहेबांनी व्यवहार केला. आणि ते हे व्यवहार करण्यापूर्वी आमचे मार्गदर्शक ज्यांनी आम्हाला आत्मिक बळ दिलं ते असे आदरणीय कातोरे साहेब यांच्या मध्यस्थीनुसार त्यांच्या हॉस्पिटलमध्ये तो व्यवहार आम्ही पूर्ण केला, फायनल केला. त्याच्यानंतर ते काय पैसे द्यायचे ते पैसे दिले, लिगल पैसे सगळे ते पैसे लिगली पैसे द्यायचे ते पैसे पण दिले. त्यानंतर रजिस्ट्री झाली. रजिस्ट्री झाल्यानंतर मग साहेबांनी फेरफार सह्या केल्या. त्याच्यानंतर माझा सातबारा माझ्या नावाला लागला, पीक पेरायला लागला. नंतर साहेबांच्या मनात काही थोडंसं क्लिमिश आहे असेल तर ते बसून आम्हाला बोलता येईल. त्याच्यासाठी कातोरे साहेबाला मी संपूर्ण अधिकार दिले, ते ठरवतील ते करतील, त्याच्यात काय दुमत नाही, शंका नाही. परंतु माझी तर त्यांना या निमित्तानं सर्वांच्या वतीनं त्यांना माझी प्रार्थना राहील, विनंती राहील की आपण लिगल कायदेशीर व्यवहार केलेला आहे आणि त्यात त्यांनी आत्मपरीक्षण करावं, मनाचा मो मोठेपण दाखवावं. याच्यामध्ये त्यांचं चांगलं आहे, माझं चांगलं आहे, सर्वांचं आपलं चांगलं आहे. जर समजा त्याला वेगळ्या प्रकारचे कुठल्या प्रकारचे वळण लागले लागले तर ते कोणासाठी चांगले नाही आहेत. आणि अशा अशा पद्धतीने जर होत असेल तर कुठला एखादा चांगला मनुष्य आपल्या भागामध्ये या गोष्टी करायला येणार नाही, हे सुद्धा तितकंच खरं आहे. तर साहेबांनी साहेबाचा मनाचा मोठेपणा दाखवावा. आपण व्यवहार केलेला आहे आणि व्यवहाराची आपली जी काही दाम आहे ती साहेबाला दिलेलं आहे आणि लिगल दिलेलं आहे. आणि त्या त्याचे पेपर सगळे आपल्याकडे आहेत, लिगल ऑनलाईन पण आहेत. या निमित्तानं मी त्यांना सर्वोच्च प्रार्थना केली की त्यांनी त्यांना सद्बुद्धी येवो आणि हा कार्यक्रम इथे त्यांना संपावा. त्याचबरोबर माझी स्वतःची एक अशी इच्छा होती की या भागातील जे गोरगरीब लोक आहेत, ते शेतकरी आहेत, मजूर आहेत, त्या लोकांना त्यांच्या मुलांना शैक्षणिकदृष्ट्या काहीतरी मदत व्हावी. हां, माणसाच्या आयुष्यामध्ये आपण जेवढं काही काही कमवतो ते सगळं इथं सोडून जात असतो. आणि आता माझं उतरतं वय आहे, सहासष्ट वर्ष माझं वय आहे. तर या या निमित्तानं मला असं वाटायचं की काही ना काहीतरी या समाजाच्या गोरगरीब लोकांना आपण काहीतरी द्यावं, दिलं पाहिजे, आपण केलं पाहिजे आपल्या याच्यातून, आपल्या आपल्या कृतीतून घडावं. म्हणून या निमित्तानं मी साहेबांना विनंती केली. साहेब म्हणलं, आपल्या जे आपण जे अकॅडमी नाशिकला चालवतात या अकॅडमीमध्ये जे गोरगरिबाला आपण विदाऊट फीस वगैरे न काही फीस चार्ज न करता जे मार्गदर्शन करता, तुम्ही स्वतःचं योगदान देता, कष्ट घेता आणि त्याच्यातून आज कितीतरी हजारो मुलं राज्यसेवा आणि लोकसेवामध्ये सक्सेस पण झाले आणि ते उच्च पदावर काम पण करतात. ही फार मोठी अचिव्हमेंट आहे आणि ती अचिव्हमेंट ती आपल्या भागातले चार दोन कार्यकर्ते कार्यकर्त्याचे मुलं साहेबांचे ते जावे आणि साहेब.